शेतकरी मित्रांनो, जरी उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र हे जरी दोन राज्य ऊस लागवडीसाठी जास्त जरी असले तरी पण जास्तीत जास्त उत्पादन घेणारं राज्य जे असन ते तामिळनाडू राज्य आहे. तामिळनाडू हे राज्य जर सगळ्यात जास्त ऊसवर उत्पादन करीत असन तर त्याचं कारण आहे ह्या का हे हे ह्याच्या मागं आपल्या जे मागं नाव दिसतंय हे I C A R आणि एस बी आय हे जे दोन नावं दिसतात ह्याच्यामध्ये काय आहे, हे एस बी आय जे नाव आहे हे शुगर केन ब्रीडिंग इन्स्टिट्यूट असं ह्याचं नाव आहे. एकोणीसशे ब्यान बारा ह्या वर्षी ह्याची स्थापना झाली आहे. याचं कारण असं होतं की आपल्याला जास्तीत जास्त ऊसाच्या चांगल्या चांगल्या जाती आपल्या शेतकऱ्याला मिळाल्या पाहिजेत, ह्याच्यासाठी ह्याची एकोणीसशे बाराला स्थापना झाली आहे. आणि ह्याची एकोणीसशे बाराला स्थापना करून जर आपण जर बघितलं तर आपण डायरेक्ट ऊस लावतो तर म्हणजे ऊसाचे डोळा कट करतो तर आणि त्याची लागवड करीत असतो तर तर ऊसाचे डोळे कट करून लागवड करतो तर आणि काही काही जागेवर टिश्यू कल्चर जे रोपं म्हणतात ते ऊसाचे जे वाडा असते त्या वाड्यातून बारीक डोळा काढतात आणि त्याच्यापासून टिश्यू कल्चरचे रोपं तयार करतात. पण हे जे इथं संस्था आहे हे कोयंबतूरला, ह्या कोयंबतूरच्या ह्या संस्थेमध्ये आपल्याला डायरेक्ट बियापासून जे आपल्या जे ऊसाला जे वर तुरा येतो आणि त्या तुऱ्यामध्ये जे बिया येतात त्या बियापासून तर इथं ऊसाचं नवीन नवीन व्हरायट्या सगळ्या तयार करीत असतात. नवीन व्हरायट्या तयार करताना आपण जर बघितलं तर को नाव ज्या व्हरायटीच्या मागं असन, जसं की समजा उदाहरणार्थ शहाऐंशी झिरो बत्तीस, को शहाऐंशी झिरो बत्तीस ह्या नावाची जी व्हरायटी ही ह्यांनी आपल्या शुगर ब्रीडिंग इन्स्टिट्यूट कोयंबतूर इथं ही ती तयार झाली आहे. तर ही व्हरायटी तयार होण्यामागं आता जर आपण जर बघितलं त्याचा काही मागच्या बाजूला जाऊन जर इतिहास जर बघितला की शहाऐंशी झिरो बत्तीस हे ऊसाला नाव का पडतंय, कधी आपल्या डोक्यामध्ये आपण फक्त लावायचा म्हणून लावायचा शहाऐंशी झिरो बत्तीस आपण ऊस घेत होतो आणि त्याची लागवड करीत असतो. पण शहाऐंशी झिरो बत्तीस हे जर नाव जर तयार झालं असेल तर ते नाव कसं तयार होत असतंय की शहाऐंशी म्हणजे शहाऐंशी जे एकोणीसशे शहाऐंशी होतं त्या एकोणीसशे शहाऐंशीला त्याची म्हणजे त्याच्यावर काम करायला चालू केलं होतं त्यांनी त्या ऊसाच्या रोपावर, त्या बियावर, आणि एकोणीसशे शहाऐंशीला चालू केलं आणि त्याच्यावर बत्तीस वेळेस त्याच्यावर प्रयोग झालेला आहे, म्हणजे बत्तीस वेळेस त्याच्यावर रिसर्च झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याला शहाऐंशी झिरो बत्तीस असं हे नाव पडत असतंय. म्हणजे ज्या आपल्या ज्या तेरा डबल झिरो सात असन, पुन्हा आणखीन आपली पंधरा झिरो बारा असन, आठ हजार पाच असन, ह्या व्हरायटीच्या सगळ्याचे जे नावं पडते ते असे पडत असतात. आणि मित्रांनो, ही जी शुगर ब्रीडिंग इन्स्टिट्यूट ही जी संस्था आहे हे I C आरच्या अंतर्गत काम करीत असते. I C आरच्या अंतर्गत काम करीत असते म्हणजे I C R म्हणजे भारतीय अनुसंशोधन परिषद ह्याच्या अंतर्गत हे काम करत आहे. त्याच्यामुळं भारतामध्ये एकमेव ही अशी संस्था आहे जिथं बियापासून ऊसाची निर्मिती करीत असते. तर मित्रांनो, आज आपण इथं आलतो तर कोयंबतूरला, आणि कोयंबतूरला आल्याच्या नंतर आपण इथं दोन दिवसाचं आपलं ट्रेनिंग घेतलंय आणि दोन दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये आपण ह्याच्यामध्ये शिकलोत किंवा ऊसाची लागवड कशी केली पाहिजे, ऊसावर रोग कोणते येतात, त्याच्यावर फवारण्या कशा केल्या पाहिजेत, ऊसावर आपले खतं कोणते दिले पाहिजेत, औषधं कोणते दिले पाहिजेत, पाणी कसं दिलं पाहिजे, ह्या अशा पूर्ण जे काही हे असत्यान.
गोष्टी असत्या ह्या आपण इथं येऊन शिकलेलो इथं. आणि इथं येऊन शिकल्याच्या नंतर आपण आता त्यांनी त्यांना मी एक मेन महत्त्वाचा प्रश्न विचारला होता किंवा आमच्या भागामध्ये शहाऐंशी झिरो बत्तीस ही व्हरायटी थोडीशी लहान पडती, तर त्यांनी आपल्याला काही आता ह्या वर्षी रोपं दिले तर जे त्यांच्या त्या बियापासून तयार केले तर असे रोपं आपल्याला त्यांनी लागवडीसाठी दिलेले आहेत. आणि ह्याची लागवड करा, ह्याची लागवड केल्याच्या नंतर नक्कीच तुमच्या शेतात ऊस ह्यो जाडी चांगली येईल. जसं की आपला दोनशे पासष्ट आसन, आठ हजार पाच आसन, हे जे ऊसाची जाडी तयार होती तर तसं पण शहाऐंशी झिरो बत्तीसची जाडी आपल्याला होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला ह्या वर्षी त्यांनी बियापासून तयार केलेले रोपं आपल्याला लागवडीसाठी दिलेले आहेत. तर मित्रांनो, आज आज आमचा इथलचा शेवटचा दिवस होता आणि शेवटच्या दिवशी आपण पूर्ण इथलची माहिती सगळी आपण जी गोळा केली आणि जे काही शिकलो होतं ह्याचा नक्कीच आपल्या शेतीमध्ये वापर होणार आहे. तर gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं पेज आहे, ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.